नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण करणार आहोत अळूवडी. श्रावण महिना चालू आहे आणि सगळ्यांचे उपवास चालू आहेत, तर ही आलूची पानं आहेत आणि ही एक जुडी आहे. तर आता ही जुडी मी सोडून घेते. मस्त हिरवीगार आणि छोटी छोटी पानं आहेत. 8, 9, 10 पानं आहेत. तर ही पानं आता मी स्वच्छ धुवून घेते. पानं धुवून घेतलीत आणि निथळून सुद्धा घेतलीत. आता ह्या पानाच्या पाठीमागे ज्या शिरा आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आणि ह्या शिरा छोट्या आहेत, त्या ज्या मोठ्या आहेत त्या काढून घ्यायचा प्रयत्न करायचा. जितक्या काढता येतील तितक्या काढून घ्यायच्या. आपण या पानावर आता लाटणं फिरवून घेऊया आणि ज्या छोट्या शिरा आहेत त्या सुद्धा पसरट होऊन जातील आणि आपल्याला पानाला व्यवस्थित पीठ लावून घेता येईल. तर आज अशा प्रकारे मी सर्व पानांच्या शिरा काढून घेते. काचेचा बाउल घेतला आहे आणि बाउलमध्ये आपण 2 वाट्या बेसन घेऊया. त्यामध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. 2-3 मिरच्या, 5-6 पाकळ्या लसणाच्या आणि 1 इंच होईल इतका आलं याचं हे वाटण करून त्यामध्ये घालायचं आहे. आता ह्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. त्यामध्ये 1 चमचा धणेपूड, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, थोडंसं हिंग, जिरेपूड, 1 चमचा ओवा आणि 2 चमचे तीळ घेतलेले आहेत. हे सर्व आपल्याला या मिश्रणामध्ये घालायचे आहे. सर्व मसाले घालून झाले की त्यामध्ये आपण चिंचेचा कोळ घालणार आहोत. लिंबा एवढ्या चिंचेचा कोळ घेतला होता. चिंचेला बॅलन्स करण्यासाठी आपण इथे थोडंसं गूळ घालणार आहोत. तुम्हाला गूळ आवडत नसेल, स्किप केला तरी सुद्धा चालेल. आता हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चिंचेचं कोळ घातलेलंच आहे, त्याच्यात जेवढं भिजेल तेवढं भिजवून घेऊन नंतर थोडं पाणी ॲड करूया. आता जवळजवळ मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. आणि मस्त सारण भिजलेलं आहे.
तुम्हाला यामध्ये जर खोबऱ्याचं वाटण घालायचं असेल तर ते तुम्ही घालू शकता. काही ठिकाणी ओलं खोबरं देखील घालतात. अशा प्रकारे आलूवडीचं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण ते पानांना लावून घेऊया. तर एक छोटं परात घेतलं आणि परातावर हे पान ठेवून दिले. आता या पानावर आपल्याला हे मिश्रण लावायचं आहे. जशा पानाच्या शिरा आहेत त्याच्या उलट्या दिशेने मिश्रण लावून घ्यायचं, म्हणजे मिश्रण व्यवस्थित लागलं जातं. हे जे पीठ आहे ते जास्त पातळ देखील करू नये. पातळ केलं तर ते नंतर बाहेर येण्याची शक्यता असते. त्यांची कन्सिस्टन्सी अशी राहिली पाहिजे. बघा लगेच पडत नाहीये. किंवा तुम्हाला जर जमत नसेल तर एखादी काचेची डिश घेऊन तुम्ही तिला असं लावून हे असं ठेवलं, हे पडत नाहीये. अशा प्रकारचं जाड पीठ झालं पाहिजे. तर आता एका पानाला पीठ लावून झालेलं आहे. तर पान आपण असं दुमडून घेऊया. आज आपण थोड्या वेगळ्या प्रकारे आलूवडी करणार आहोत. आता याच्यावर पुन्हा आपण पीठ लावून घेऊया. आता दुसरं पान ठेवूया. आता उलट्या दिशेने पान ठेवूया आणि पुन्हा जशा शिरा आहेत तसं पीठ लावून घेऊया, म्हणजे पीठ व्यवस्थित लागतं. जर तुम्हाला आलूवडी क्रिस्पी खायची असेल तर जे हे आपण पानाला पीठ लावतो ते जास्ती लावायचं नाही. आणि आपल्या पिठाला मस्त चिकटपणा आहे. जर तुमचं पीठ चिकट होत नसेल, कमी चिकटपणा असेल बेसनाला आणि तांदळाच्या पिठाला तर कमीच चिकटपणा असतो, तेव्हा तुम्ही थोडंसं गव्हाचं पीठ ॲड केलं तरीसुद्धा चालेल. पानं सुटत नाहीत. आलूवडी तळताना कढईमध्ये त्याचे पदर सुट्टे होत नाहीत. तर आता हे दुसरं पान लावून झालंय. तर अशा प्रकारे तिसरं पान आता आपण ह्यावर ठेवूया. आपण आज 10 पानांच्या आलूवड्या करणार आहोत आणि 10ही पानं अशीच आपण एकावर एक लावणार आहोत. लावून झाल्या की पानं अशी दुमडायची आणि साधारणतः त्याचा चौकोनी भाग होईल अशी दुमडून घ्यायची. अशा प्रकारे मी सर्व पानांना हे पीठ लावून घेते.
अशा पद्धतीने आलूवडी केली तर ती खूप सोपी जाते. जेव्हा आपण गोळा करतो तर तो काहींना गोळा करता येत नाही, त्यामध्ये हवा राहते आणि जेव्हा आपण कढईमध्ये आलूवडी फ्राय करत असतो तेव्हा ती सुटण्याची शक्यता असते. अशी जर पानं अंथरून आलूवडी केली तर ती सुटत नाही. फक्त पीठ लावताना दाबून लावायचं, म्हणजे जिथे कुठे हवा राहिली असेल ती निघून जाईल. लावून घेऊया, कारण ही आलूवडी आपल्याला दुमडायची नाहीये, हे अशीच वाफवायला ठेवायची. आणि खूप छान ही आलूवडी होते. अशी उचलायची आणि तुम्ही बघू शकताय. तर आता हा चौकोनी भाग आहे तो आपण चाळणीत ठेवून त्याला वाफवून घेऊया. तर मंडळी, आता आपली ही चाळण आहे ती छोटी आहे आणि यामध्ये हे पान व्यवस्थित बसणार नाही, तर मी ही पानं मधून असं कापून घेते. तर मंडळी, आलूवडी वाफवण्यासाठी ही चाळण घेणार आहोत. तर आलूवडी यामध्ये ठेवण्यापूर्वी तिला थोडंसं तेल लावून घेऊया. हे थोडंसं तेल असं लावून घ्यायचं, म्हणजे ती चिकटणार नाही. असं ग्रीसिंग केल्यानंतर अलगदपणे हे उचलून यामध्ये ठेवून द्यायचं आहे. आता हे व्यवस्थित यामध्ये राहिलं. आता आपण हे वाफवायला ठेवूया. गॅसवर मी पाणी उकळायला ठेवलंच होतं, त्यावर ही चाळण ठेवूया आणि चाळणीवर झाकण ठेवून 10 मिनिटं वाफवून घेऊया. तर मंडळी, आता 10 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. तर आता ह्या शिजल्यात की नाही हे कसं ओळखायचं, तर पाण्याचा हात घेऊन ती बोटं पिठाला लावायची. जर तुमच्या बोटाला पीठ लागलं तर त्या शिजलेल्या नसतील, पण अजिबात पीठ लागत नाही, याचा अर्थ आलूवडी वाफवून झालेली आहे. तर आता मी गॅस बंद करून घेते आणि ही चाळण काढून दुसऱ्या चाळणीमध्ये आपला राहिलेला दुसरा जो भाग आहे तो वाफवून घेते. तर आता आलूवड्या वाफवून झालेले आहेत, आपण बघूया. इझिली निघते कारण आपण चाळणीला तेल लावलं होतं. मस्त गार झालेले आहेत आणि ह्याला मी आता कट करून घेणार आहे. तर आपण याचे चौकोनी तुकडे कट करून घेऊया.
एकदाच सगळे कापता येत नसेल तर तुम्ही असे परत याचे तीन तीन भाग. तर आता आलूवड्या वाफवून झाल्या, त्यांना आपण कापून सुद्धा घेतल्यात आणि चौकोनी छान असे तुकडे करून घेतलेत. खूप सुंदर दिसत आहेत आणि पदर देखील त्यामध्ये दिसत आहेत, तुम्ही बघू शकताय. तर आता ह्या आपण तळून घेऊया. ह्या तुम्ही अशा देखील खाऊ शकता. ज्यांना ऑइली नकोय त्यांनी अशा खाल्ल्यात तरी सुद्धा चालेल, किंवा यावर राई, जिरं, कढीपत्त्याचा तडका देऊन देखील तुम्ही या आलूवड्या खाऊ शकता. खूप छान झालेले आहे. तर आता आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर ह्या आलूवड्या आपण फ्राय करून घेऊया. तर आता आपण आलूवड्या तळण्यासाठी कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल घालून घेऊया. तेल व्यवस्थित गरम करून घेऊया. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये आलूवड्या घालून घेऊया. तेल गरम झाल्याशिवाय त्यामध्ये वड्या घालू नयेत. जर तुम्ही अगोदरच थंड तेल असताना वड्या घातल्यात तर त्या तेलामध्ये सुटतात, म्हणून तेल व्यवस्थित गरम झालेलं पाहिजे. जास्तीचं देखील गरम करून घेऊ नये. जर जास्त गरम झालेला असेल तर आलूवड्या करपतात. आणि मीडियम आचेवर आलूवड्या मस्त कुरकुरीत अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. एखाद दुसरं मिनिट झालेलं आहे. आता आपण आलूवडी उलटून घेऊया आणि तुम्ही बघू शकता त्यांना खूप छान असा सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण खालच्या बाजूने देखील त्यांना पुन्हा फ्राय करून घेऊया. गॅस मी मीडियम आचेवरच ठेवलेला आहे. तर आलूवड्यांना मस्त सोनेरी रंग आलेला आहे आणि एकही आलूवडी तेलामध्ये सुटली नाही. तर आता ह्या आलूवड्या आपण तेलामधून काढून घेऊया. पूर्ण तेल निथळून घेऊन नंतरच त्या तेलामधून काढायचे आहेत. तेलामधून काढल्यानंतर एखाद्या टिश्यू पेपरवर आलूवड्या ठेवून द्यायच्या, म्हणजे त्याच्यातलं एक्स्ट्राचं तेल आहे ते निघून जाईल. आणि आलूवड्यांना खूप छान असे पदर सुटलेले आहेत, हे तुम्ही बघू शकताय. आता राहिलेल्या आलूवड्या देखील फ्राय करून घेऊया. तर ह्या सुद्धा आलूवड्या फ्राय झालेल्या आहेत, त्यांना सुद्धा आता आपण तेलामधून काढून घेऊया. खूप छान असा कलर आलेला आहे आणि पदर देखील सुटलेले दिसत आहेत. अशा प्रकारे आलूवड्या गार झालेल्या आहेत. मी टिश्यू पेपरवरून काढून प्लेटमध्ये घेतलेले आहेत आणि डेकोरेशनसाठी त्यावर थोडेसे तेल घातले आहेत. तर अशा प्रकारे ही आपली पानांवर पानं ठेवून केलेली आलूवडी तयार झालेली आहे. खरंच मंडळी, ज्यांना आलूवडीचा जो रोल असतो तो करता येत नाही, कितीही प्रयत्न करून रोल व्यवस्थित केला तरी आलूवडी फ्राय करताना तेलामध्ये सुटते, त्यांनी हा प्रकार नक्की करून बघावा. ही आलूवडी अजिबात तेलामध्ये सुटत नाही.
फक्त पीठ लावताना त्याला व्यवस्थित प्रेशर द्यायचं, अजिबात हवेचे बुडबुडे त्यामध्ये राहता कामा नये. आणि ही आलूवडी खूप खुसखुशीत कुरकुरीत अशी होते. तर तुम्ही बघू शकता तिला किती खुसखुशीतपणा आला आहे ते. तर अशा प्रकारे मंडळी आलूवडी झालेली आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.